माझ्या बाबतीत म्हणाल तर माझे वडील खूप लवकर गेले, ते त्यांच्या वयाच्या चाळीसाव्या वर्षी गेले. त्यामुळे माझ्यासाठी माझी आईच एक सिंगल पेरेंट होती आणि येस की तिला बऱ्याच वर्षापर्यंत मी रिटायर होऊन दिलं नाही. आणि जेव्हा तिला म्हणजे ऑट्रोपी नावाचा सिंड्रोम झाला, ती विसरू लागली गोष्टी, तेव्हा तो खूप मोठा शॉक होता मला की अरे बापरे, नाव मेंटली आपली आई आपल्याबरोबर असणार नाहीये. अशा वेगवेगळे अनुभव आयुष्यात तुम्हाला येत असतात आणि ते आपण डेफिनेटली तुमच्या लेखकांबरोबर वगैरे शेअर करत असतो. आणि जसं आता दरेकर म्हणाले तसं की सगळं ऐकून प्रत्येकाच्या अनुभवांचं काहीतरी एक ते कोलाज तयार होतं आणि त्याच्यातच अशा प्रकारची गोष्ट, एस्पेशली ही आई आणि बाबा रिटायर होतात, ती काही एक कुठल्या मालिकेवरनं घेतलेली मालिका नाहीये किंवा कुठल्या कादंबरीवरनं घेतलेली मालिका नाहीये किंवा कुठल्या असं सिनेमाचा एक काहीतरी आहे बाबा त्याच्यावर असं नाहीये. तर ही एक त्यांनी स्वतःच्या अनुभवांमधनं तयार केलेली गोष्ट आहे.